नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण विषय हा आता याच्या घडीला आलेला आहे, कारण लोकसभेची पार्श्वभूमीवर आता आपले मंत्री महोदय पूर्णतः योजनेला मागे लागलेले आहे. कारण शेतकऱ्यांवर पूर्णतः निवडणूक ही लढवली जाते आणि शेतकऱ्यांच्या नावावरच संपूर्ण मतदान हे केले जाते आणि शेतकऱ्याच्या नावावरच हा मंत्री, संत्री, आमदार, खासदार निवडून येतो. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांशिवाय ह्या आमदार, खासदारानं, मंत्र्यांना पर्याय नाही राहत का जोपर्यंत शेतकऱ्यांचं भलं होणार नाही किंवा जोपर्यंत शेतकऱ्यांच्या ज्या काही अटी शर्ती आहे, ज्या काही योजना आहे त्या संदर्भातील विषय जर पाठपुरावा केला नाही किंवा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जर आपण त्यांना मदत केली नाही तर शेतकरी हा आपल्या विरोधात उभा राहू शकतो. यामुळे मागील झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपले राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आपल्या राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना, जे शेतकरी कर्ज भरू शकत नव्हते, की ज्या शेतकऱ्यांचं कुठं काही पुनर्गठन झालं होतं किंवा ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत स्वरूपात होतं, ज्या शेतकऱ्यांना नव्यानं कर्ज हे मिळू शकत नव्हतं व ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे व्याजावर व्याज वाढून 2 ते 3 वर्षापर्यंत ह्या अतिवृष्टी व पुरामुळे आणि नैसर्गिक संकटामुळे त्यांचं कर्ज हे थकीत राहून त्यांना हे नवीन कर्ज मिळत नाही. त्यामुळे त्या अशा शेतकऱ्यांना नवीन कर्ज प्राप्त व्हावे यासाठी आपले राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री यांनी एकनाथ शिंदे साहेब यांनी अधिवेशनमध्ये सांगितले की आपण राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू व त्यांना कर्जमाफीपासून हा लाभ देऊ व त्यांना नव्यानं कर्ज मिळेल अशी आपण योजना आणू. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी घोषणा केली. त्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषद घेतली व त्यामध्ये देखील त्यांनी सांगितले की आपण गोरगरीब कष्टकरी दीनदुबळ्या काबाड करण्या शेतकऱ्यांना घाम करण्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत आणि आपण कर्जमाफी योजना ही कार्यान्वित करणार आहोत. पण शेतकरी बांधवांनो, बोलाचाच भात न बोलाचीच कढी हे मंत्र्यांचा शब्द आहे. कारण 2017 पासून ही योजना ही कार्यान्वित करण्यात आली आहे, पण याच्यामध्ये पारदर्शकता नसून कित्येक आपला शेतकरी मायबाप हा कर्जमाफीपासून अडलेला आहे. अदानी अंबानीचं कर्ज हे किती करोडो रुपयात, कोटी रुपयात राहिलं तरी हे माफ करायला मागं पुढं पाहत नाही ना. आमच्या शेतकऱ्याचं लाखातलं कर्ज हे माफ करण्यासाठी यांना बैठका घ्यायला लागतात आणि यांच्या पोर्टलमधली माहिती डिलीट होते, यांच्याकडे माहिती अवेलेबल राहत नाही.
आणि केलं तरी कर्जमाफ त्यामध्ये जाचक अटी लावतात की 1.5 लाखापर्यंत माफ, त्यानंतर 2 लाखापर्यंत माफ. आपले पहिले राज्याचे 2017मध्ये मुख्यमंत्री होते आपले विद्यमान देवेंद्र फडणवीस साहेब, यांनी 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी योजना आणली होती. त्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचं हे कर्जमाफ झालं होतं, त्या काही दुमत नाही. पण 1.5 लाखाच्या वर देखील शेतकरी हा कर्ज उचलतो, त्यांना देखील ते मोठ्या अडचणीचा सामना करावा लागले. त्यामध्ये देखील यांचे निकष इतके निकष होते का त्यामध्ये कुठंतरी शेतकरी हा त्या काळामध्ये देखील कर्जमाफीपासून वंचित राहिला. त्याच्यानंतर सत्ता पलटली, त्याच्यानंतर आले आहे आपले राज्याचे मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब, त्यांनी देखील 2 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ करू असे आदेश दिले. त्या काळात देखील आपला शेतकरी बांधव कर्जमाफीच्या घोषणेमध्ये समाविष्ट झाला व खुश झाला की आता तरी आपलं कर्जमाफी होऊन जे शेतकऱ्यांचं 2 लाखपर्यंत कर्ज होतं. त्याच्यानंतर परत सत्ता पलटली, मग झाले आपले शिंदे सरकार आलं. तर शिंदे सरकार आला तर हिवाळी अधिवेशन झालं मागं 2 महिन्या पहिले, त्यामध्ये देखील घोषणा केली की कर्जमाफी आपण शेतकऱ्यांना देऊ, शेतकऱ्यांना नवीन कर्ज हे प्राप्त झालं पाहिजे. या उद्देशाने त्यांनी देखील कर्जमाफीचा घोषणेचा पाऊस केला. पण विषय असा आहे, अद्यापही काही जिल्ह्यामध्ये 1-2 शेतकऱ्याचा कमेंट आल्या की आम्हाला नोटिसा आल्या. एखादी जिल्ह्यामध्ये झाल्या असन, नोटिसा आल्या असन तर चांगली बाबा शेतकऱ्यांना नोटीस आली, त्यांना कर्जमाफ झालं, हेच कर्जमाफी मिळालीच पाहिजे, शेतकऱ्यांच्या हक्काची आहे, घामाची आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे. कारण 31 मार्चपर्यंत कर्ज जर आपल्या शेतकऱ्यांना भरलं नाही तर त्याचा व्याज लागते, तर व्याजाच्या स्वरूपामध्ये परत कर्ज आपलं थकीत होतं. कारण शेतकरी हा 31 मार्चपर्यंत देखील वाट पाहू शकतो ना, 31 मार्च ही लास्ट डेट राहते आपल्या कर्ज भरणाऱ्याची. न तोपर्यंत आता राहिला आहे फक्त 1 महिना. या 1 महिन्यामध्ये जर यांच्या याद्या लागल्या नाही किंवा नोटिसा आल्या नाही प्रत्येक शेतकऱ्यांना, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना आमच्या समोरचे उदाहरण आहे की ज्या शेतकऱ्यांना अद्यापही नोटिसा आल्या नाही किंवा त्या शेतकऱ्यांचं 2 लाखाच्या पलीकडे कर्ज आहे, त्यांना असा देखील मेसेज आला नाही की वरचे 50,000 भरा, 2.5 लाख असेल तर आम्ही 2 लाख माफ करू किंवा 1.5 लाख माफ करू, वरचे 1 लाख भरा. या संबंधित कोणताही मेसेज हे सरकारकडून आले नाही, फक्त घोषणेचा पाऊस करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या ओझ्यामध्ये बुडालेला आहे आणि कर्जमाफीची योजना पारदर्शकतेमुळे नसल्यामुळे शेतकरी हा संभ्रमात आहे की होईल की नाही होईल, होईल की नाही होईल. परत फक्त एक महिना 10 दिवस बाकी आहे.
कर्जमाफीची डेट हे 31 मार्चपर्यंत नाही भरला आपण तर व्याजाच्या स्वरूपामध्ये कर्ज हे वाढत जाते आणि थकीत होऊन नव्यानं कर्ज हा उचलू शकत नाही. सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी निर्णय घेऊन तात्काळ हे अटी शर्ती न लावता समस्त शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफ करावं. मोठमोठ्या अदानी अंबानीचं कर्ज हे माफ करू शकते तर आम्ही सामान्य शेतकऱ्याचा का नाही, असा देखील प्रश्न हा मोठा शेतकरी वर्गामध्ये उपस्थित होता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जासंबंधित संपूर्ण माहिती अपडेट आल्यास आपण या चॅनलवर देत राहू. शेतकऱ्यांच्या ज्या काही महत्त्वपूर्ण आहे गोष्टी त्या आपण या चॅनलमार्फत आणि जशी कर्जमाफी संदर्भात तर आमचा आहे चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर नोटिसा किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांना कोणती माहिती मिळेल ती आपण या चॅनलमार्फत सर्वप्रथम आपल्याला देत राहू. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.